राम राम मंडळी, उद्या आदत महाराष्ट्र केसरी भव्य आणि दिव्य अशा जंगी bailgada शर्यतीच्या स्पर्धा चौधरवाडी इथं संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या स्पर्धेमध्ये आपला चतुर्थ हिंद केसरी sarja, वेगाचा शेवट sarja 101% सहभागी होणार आहे. आता तुम्ही म्हणाल sarja जर उद्याच्या मैदानात जाणार आहे तर त्याचा पायरा कुठला? हो हो हो, अहो जरा सबरून घ्या, पायरा सांगण्यासाठीच की इथं आलोय. मित्रांनो, जेवढी बी sarja प्रेमी असतील त्यांना आतुरता लागलेली असते की उद्या सर्जाचा पायरा कुठला असणार आहे. मित्रांनो, हे जे मैदान आहे याचं पर्व तिसरं आहे आणि हे पर्व जे असणार आहे एक आदत आणि एक बैल असणार आहे. त्याच्यामुळं सर्जाच्या जोडीला एखादा आदत खोंडच असणार आहे. मग तो खोंड पण तेवढा ताकदीचा पण असायला पाहिजे नाही मित्रांनो? अहो ताकदीचाच आहे मित्रांनो, आणि तो पण एकदम टॉपचा. जीवन आप्पा देडगे नांदेड सिटी आणि पक्ष ग्रुप करंजेपूर यांचा एकमेव जबरदस्त स्पीडचा बैल तो म्हणजे शास्त्री. उद्या त्याच्या जोडीला, सर्जाच्या जोडीला शास्त्री बैल असणार आहे. म्हणजे मित्रांनो 101% ताकदीचा बैल आहे शास्त्री आणि तेवढ्याच ताकदीचा आपला आहे हिंद केसरी sarja. त्याच्यामुळे 101% शास्त्री आणि sarja ही जोडी उद्याच्या मैदानामध्ये धुमाकूळ नक्कीच घालणार आहेत, काही वाद नाही मित्रांनो. आणि हा पायरा 101% फिक्स आहे असं समजून जावा. आणि उद्याच्या मैदानामध्ये sarja आणि शास्त्री सज्ज आहेत उद्याचा गुलाल घेण्यासाठी मित्रांनो. म्हणजे कालच्या मैदानामध्ये bakasur आणि बावऱ्याने गुलाल घेतलाय, आजच्या मैदानामध्ये तेजाबाईने गुलाल घेतलाय. म्हणजे उद्याचा दिवस 101% सर्जाचा असणार आहे. उद्याच्या मैदानामध्ये sarja म्हणजे 101% धुमाकूळ घालणार आहे, कारण 2-3 दिवस झाला आरामात आहे, त्याच्यामुळे रेस्टमध्ये असल्यामुळं नक्कीच ते उद्याच्या मैदानात तेवढ्याच तावानं उतरणार आहे. आणि त्याच्या जोडीला जर शास्त्री आहे तर 101% गुलाल फिक्सच असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, उद्या जीवन आप्पा देडगे नांदेड सिटी आणि जो पक्षा ग्रुप करंजेपूर यांचा जो शास्त्री आहे तो जर उद्या सर्जाच्या जोडीला आहे तर काय रिझल्ट असणार आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि हा पायरा फिक्स असल्यामुळे बाकीचे पण टॉपची बैल तिथे येणार आहे, त्यामुळे लढत तेवढ्याच ताकदीची होणार आहे. त्यामुळे उद्याची लढत बघायला विसरू नका. राम राम.